दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आज मंगळवारी 7 मे रोजी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला प्रारंभ झालेला आहे आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत एकूण 50.16% इतकं मतदान या मतदारसंघामध्ये नोंदलं गेलेलं आहे. सर्वाधिक मतदान हे माळशिरस तालुक्यामध्ये 56.03% इतकं नोंदलं गेलेलं आहे. मोहिते पाटील यांचा हा तालुका आहे आणि धैर्यशील मोहिते पाटील हे स्वतः या मतदारसंघातून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. त्यांच्या या तालुक्यामध्ये 56.03% इतकं मतदान संध्याकाळी 5 वाजेपर्यंत नोंदलं गेलेलं आहे. अद्यापही 1 तास मतदानाकरता बाकी आहे. फलटण भागामध्ये 51.97% इतकं मतदान नोंदलं गेलेलं आहे, तर माणखटाव भागामध्ये 47.70%. या पाठोपाठ सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यामध्ये करमाळा मतदारसंघामध्ये 45.89, माढ्यामध्ये 49.38, तर सांगोला विधानसभा मतदान क्षेत्रामध्ये 49.80% इतकं मतदान नोंदलं गेलेलं आहे. याचबरोबर जर सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर सोलापूर मतदारसंघामध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंत एकूण 49.85% इतकं मतदान झालेलं आहे आणि सर्वाधिक मतदान जे आहे ते दक्षिण सोलापूर या भागामध्ये नोंदलं गेलेलं आहे आणि ते जवळपास 51.88 आहे. pandharpur भागामध्ये 49% मतदान हे नोंदलं गेलेलं आहे. सर्वाधिक जास्त मतदानाची जी इथली टक्केवारी आहे ती मोहोळची आहे. मोहोळमध्ये 52.22% या पाठोपाठ उत्तर सोलापूरमध्ये 51.21% इतकं मतदान नोंदलं गेलेलं आहे. सेंट्रल सोलापूरमध्ये 47.01% तर अक्कलकोटमध्ये 47.85% इतक्या मतदानाची नोंद झालेली आहे. माढा लोकसभा मतदारसंघ मात्र मतदानामध्ये आघाडीवर दिसतो आहे आणि त्यातल्या त्यात माळशिरस तालुक्यामध्ये अत्यंत चुरशीनं मतदान होत आहे.